मित्रांसाठी आज 19 मार्च संध्याकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये अज्ञात रोगामुळे गव्हाचे पीक धोक्यात. उभ्या पिकात गुरे चारण्याची वेळ. बोरखेड येथे शेतकरी संकटात. गव्हाच्या पिकावर अज्ञात रोगाने आक्रमण केल्याने गव्हाची वाढ खुंटली. मायबाप सरकार आता हे बरं नवं. कमी भावात कापूस विकणाऱ्या संतप्त शेतकऱ्यांचा सरकारला सवाल. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला आता मिळतोय 8000 रुपयापर्यंतचा बाजारभाव. बाजारभाव वाढण्याची शक्यता कमी असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांनी विकला आपला कापूस कवडीमोल भावात. दावडा परिसरामध्ये यंदा कांदा सीड बीजोत्पादनाचा 20% पेरा घटला. युवा शेतकऱ्याने नापीक जमिनीवर पिकवले कलिंगड. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने घेतले सर्वाधिक उत्पन्न. नगरमध्ये कांद्याचे दर 500 रुपयांनी घसरले. प्रथम प्रतीच्या कांद्यास 1200 ते 1500 रुपये तर लाल कांद्यास मिळाला 1200 ते 1400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अवकाळीच्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी, शेतकऱ्यांनी घातले शासनाला साकडे. चिकणी येथे अवकाळी पावसाचा तडाखा, गारपिटीने शेतशिवार झोडपले. बऱ्याचशा गावामध्ये शेतीचं अतोनात नुकसान. अमरावतीमध्ये चना 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव निघालेला असून 6000 ते 6100 रुपयापर्यंत काही बाजार समित्यांमध्ये सध्या चण्याला मिळतोय बाजारभाव. ग्रामीण भागातील महिला अडकल्या मायक्रो फायनान्सच्या विळख्यात. अधिक व्याजदराने आर्थिक शोषण. व्यवसायासाठी घेत आहेत कर्ज. 25 ते 30% व्याजाची करत आहे कंपन्या आकारणी. मार्च एंडिंग पतसंस्थांची वसुली जोमात तर शेतकरी राजा कोमात. मुदत देण्याची केली मागणी. आधीच नापिकी, शेतमालास भाव नाही, शेतकरी अडचणीत. नंतर बातमी पीक विम्यासंदर्भातली. जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास 10,000 शेतकरी पीक विम्यापासून वंचित. शिवसेना ठाकरे गटाकडून पीक विमा कंपनी कार्यालयावर शेण फेकून निषेध. वर्धा जिल्ह्यामध्ये काही भागाला अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा तडाखा. पुलगाव वायफळ शिवारात बोराच्या आकाराची गार. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव गॅरंटी का बरं देत नाही? हर्षवर्धन देशमुख यांचा पंतप्रधान मोदींना सवाल. नुकसानीचे पंचनामे करून हेक्टरी 10,000 रुपयांची मदत द्यावी, वाशिममध्ये सामाजिक कार्यकर्ते यांची मागणी. शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट कोलमडले. कपाशीचा उत्पादन खर्च वाढला असताना सरासरी उत्पादनात घट आल्याने शेतकऱ्यांपुढे मोठे संकट. बीटी कापूस बियाण्यांची कमाल विक्री किंमत झाली निश्चित. कापूस उत्पादक शेतकऱ्यांची गोची, व्यापारी वर्गाला भाववाढीची पसंती.
मंगरुळपीर परिसरात गारांचा पाऊस, रब्बी पिकांची मोठ्या प्रमाणात हानी. अवकाळी पाऊस कोसळला 26ला, पण कंपनी म्हणते 27ला. हरभरा, गहू पीक पाहणी करण्यास पीक विमा कंपन्यांची टाळाटाळ. रब्बी हंगामात आता 1.12 लाख शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी, 15 मार्चला संपली मुदत. यंदा बीटी बियाणे 11 रुपयांनी महागले, शेतकऱ्यांना 1.5 कोटींचा फटका. बांबू लागवडीमुळे आता शेतकरी होणार मालामाल, बांबू शेती प्रोत्साहन देण्यासाठी शासनाची योजना. उपसा जलसिंचनाच्या थकीत कर्जातून अखेर शेतकऱ्यांची मुक्ती. बालकाच्या आहारामध्ये निकृष्ट मूगडाळ, शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी वाया.
तर या होत्या मित्रांनो आज दिनांक 19 मार्च संध्याकाळच्या शेतकऱ्यांसाठी झटपट आणि ठळक बातम्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.